Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyle तुमचं स्वागत आहे आणि आज आहे मंगळवार. कसं वाटतंय तुला, तू आज जनाबाई बनणार आहे तर?
मस्त आहे.
जाणार ना तू?
असं.
कसं? योगिनी मॅडमला आमच्या ही रेडीमेड साडी असंच तिच्या शाळेसाठीच काहीतरी प्रोग्राम होता म्हणून घेतलेली होती. तर आता परत ही साडी तिला हीच साडी नेसवणार आहे, कारण जनाबाई साधी सा साधी सिंपल साडी. बघा ही आहे ही जनाबाई, हिचं तिला हे भेटलंय वारकरी म्हणून. हे आम्ही व्हाईट कलर भेटला आम्हाला आणि हे बघा परफेक्ट लावलं मी हे बघा इथे.
आणि आणि परफेक्ट मम्मी काढला.
आता ह्या साईडला लावते.
आम्हाला टीचरने सांगितलं एक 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 दोन तीन एक दोन आणि मग एक दोन तीन चार पाच. मला हा वाला पण आवडला.
योगिनी मॅडम आमची तयार झाली आहे आणि बाय बाय.
Bye bye.
आता योगिनी मॅडम तर गेली आहे शाळेमध्ये, तिला फायनली तयार केला व्यवस्थित. म्हणजे मला एवढं जास्ती तयार करायला येत नाही, मी स्वतःच कधी एवढी तयार होत नाही. आणि माझ्या पोरीला मला तयार करायचं असेल ना तर काय सुचत नाही, तरी पण आज मी थोडा म्हणजे व्यवस्थित केला असं मला तरी वाटतं. म्हणजे ती खूप खुश होते. ती म-, नेहमी मला बोलते, मम्मी तुला येतं का साडी नेसायला, मम्मी तुला हे करता येतं का? तर मी तिला सांगते मला येतं तसं मी करायचा प्रयत्न करते. तर हे बघा हिच्या मी ना डोक्याला लावलेलं, तर मी आधी हातावर माझ्या करून बघितलं की व्यवस्थित आहे की नाही, आणि मग त्याच्यानंतर मग मी तिच्या डोक्याला टिकली लावली. म्हणजे माझ्याकडे सिंदूर पे होतं, वलस वला असतो ते, ते गोल करून आणि केचपेने हे केलं आणि इथे कलर आणि ब्लॅकवाला कलर हे करून घेतला. आहे आषाढी एकादशी, त्यामुळे मी बोलले आज देव स्वच्छ करून घेते, म्हणजे उद्या मला व्यवस्थित देवपूजा करायला होईल आणि मंदिरात पण जायचं आहे, त्यामुळे मी आजच देव स्वच्छ करून घेते, म्हणजे मला मंदिरात उद्या बरोबर जायला जमेल. तर चला आता कामं करून घेते. आता मी तुम्हाला काय देव स्वच्छ झाल्याशिवाय भेटणार नाही, चला नंतर भेटते आता. हे बरोबर सहा वाजून एक दोन मिनिटं झाले फक्त. इथे माझे देव स्वच्छ झाले करून.
दिवे पण घेतले मी स्वच्छ करून. आता फक्त वात तयार करायचे. ह्याच्यामध्ये हळद कुंकू संपलं आहे, तर मी बोलले चला आता नवीनच हळद कुंकू घेते ह्याच्यामध्ये आणि पूजा घेते करून. हळदीचं लेपन केलं आहे आणि रांगोळीसुद्धा काढली. आता पावणे सात वाजले आणि देवपूजा झाली आणि योगिनी मॅडम आमची आली आहे. आल्या आल्या तिला बघितलं तर तिने शाळेचाच पोशाख घातलेला होता. मेन गोष्ट साडी काढलेली होती वाटतं, शाळेत काढलेली बाबू गेलं शाळेत.
हा. आज आज आम्ही मेवांच्या रस्त्यामधून आम्ही मंदिरात गेलो, मग बाप वापस आलो, मग रिसेस झाली.
हम्म हम्म हम्म
रिसेसच्या नंतर कपडे चेंज केले.
हम्म.
कपडे चेंज करण्यानंतर वापस हॉलमध्ये कीर्तन होता, तिकडे गेले.
कुठला कीर्तन होता? पांडुरंगाचा.
हा,
कसा होता तो कीर्तन? छान होता ना?
तो छान होता, पण मला झोप येत.
<laughs> कीर्तन मध्ये तुला झोप येत होती?
हा
मग झोपायचं ना तू.
हा, झोप येत होती, पण कीर्तन पण ऐकायचं
छान होता ना पण कीर्तन?
होता.
कसा होता, काय होता बोल तरी, टाळ वाजून सांग तरी थोडं, दोन कडवं सांग, दोन कडवं त्याबद्दल.
समर्थ रामदास आणि राम.
आणि मला आता दादरला सुद्धा जायचं आहे, तर दादरला ह्याच्यासाठी जायचं आहे मी तुम्हाला सांगते, पण आधी चाय पी <laughs> बनवते मिस्टरांसाठी, त्यांना झोप येते आणि संध्याकाळचे आता पावणे सात वाजले, झोपणं पण चुकीचं आहे. तर इथे मी देवपूजा केलेली ते थोडीशी झलक दाखवते तुम्हाला, कारण मला आवडतं माझी देव तुम्हाला दाखवायला. पाणी घेतला मी फक्त भरून, मशीन नाही लावली, कारण मला मशीन लावली तर मग मला परत एक तास घरात थांबायला लागेल. तर आता वाजायला आले पावणे आठ वाजायला आले आणि आता मी चालले दादरला. तर मी दादरला कशासाठी जाते ते मी तुम्हाला सांगते. उद्या आहे आषाढी एकादशी आणि माझ्याकडे विठ्ठल आणि रुक्मिणीची मूर्ती होती ही. तर ही मूर्ती ना विठ्ठलाचं फेस आहे ना तो थोडा घासला गेला आहे, त्यामुळे मला हा चेंज म्हणजे चेंज करायची ही मूर्ती, त्यासाठी मी चालली आहे दादरला. मी बघितली आणि मग तेव्हापासून मी मंदिरामधून काढली आणि एका लाल कपड्यामध्ये ठेवलेलं मी एका साईडला. तर मी बोलली ही चेंज करेल, पण मी बोलली करेल करेल करता करता राहिलं आणि उद्याच आषाढी एकादशी आणि माझ्या मंदिरात रुक्मणी आणि विठ्ठल देव नाही आहे हे मला कसं तरी वाटायला लागलं. त्यामुळे मी मिस्टरांना बोलली चला आपण ती मूर्ती घेऊया आणि हे चेंज करून घेऊया. आता दुकानात जाऊन आधी विचारेल की माझ्याकडे खंडित झालेली मूर्ती आहे ती तुम्ही चेंज करून दुसरी मूर्ती देणार का थोडे पैसे टाकून. तसं बोलले तर मग मी घेईल मूर्ती, नाहीतर बघूया तिथे दुकानात गेल्यावर समजेल. योगिनी मॅडम झोपून गेले तर तिला आम्ही ठेवून जातोय, एका तासाने येईल. पहिल्यांदा असं होतं योगिनीला मी एकटीला ठेवते आहे घरामध्ये संध्याकाळच्या टायमाला आणि मी जाते दादरला. आता पावणे आठ वाजले, तर आता सव्वा आठ वाजेपर्यंत येऊ आम्ही, का जास्ती फिरणार नाही, फक्त मूर्ती चेंज करायची मला देवाची. तिला आता उठवते आणि तिला सांगते कडी लावून घे, झोप येते. आता काय करणार, तसे देव आहे तिच्यासोबत मंदिरात बसलेले माझे. ए बाबू बाबू मम्मा जाते, कडी लावते ना तू?
हम्म.
हा चल, आणि गाभी नको करू हा, मी खिडकी बंद केली बघ. ठीक आहे, टी व्ही बघायची तर बघ तू, आणि किचनमधली लाईट पण चालू आहे, सुसूला जायचं तर जा. ए योगिनी बघ, ये कडी लावूया. कडी कोण लावणार मग?
नाही.
येते तू मग आमच्या बरं, तू राहील ना एकटी व्यवस्थित? हम्म. घाबरू नको पण.
हाँ, पन्नास रुपये ना, फिफ्टी रुपीज.
कलर वाईज आहे. आणि ते साडी आहे देवीची, अशी अशी ही साडी आणि हे धोतर. घाबरली तू? गुड गर्ल आहे तू. मंचुरियन नव्हते, संपले. <laughs> चला, योगिनी आमची घाबरली नाही हा. ओ मस्त होती. आणि ही मंचुरियनसाठी आम्हाला दहा मिनिटं वेट करायला लागले. आणि ही आहे चटणी मंचुरियनची.
दोन प्लेट आणले.
तुला मग आपण जेवण जेवण करूया ना गरम.
मम्मी मंचुरियन घेऊन ये आणि मंचुरियन बघा अशी खाते, बोलते दोन प्लेट खाणार, मग ती जेवणार काय. आणि आता वाजले साडेनऊ वाजून पाच मिनिटं झाले. योगिनी काय करत होती? टी व्ही ना बघत होती? मग फोन फोन आजकाल आलाय ना, ते हा नेत्र असू नाही ते योगिनी असून दे, मम्मी चल तू जा, आम्ही राहतो आम्ही राहतो अशी करते. तर आता मी पण दोन मंचुरियन खाते आणि मग कामाला लागते, कारण मी कपडे धुवून नाही केलेली होती, मशीन लावायची आहे. तर चला, आणि मी आणली मूर्ती, तुम्हाला दाखवते, थोडं हे खाऊन घेते.
मम्मी किती वाजले? मला भूक लागले. काय करते तू?
काम करते मी. हे देवाचे कपडे ना देव स्वच्छ केलेले, तर मग हे देवाचे कपडे मी ना आधी भिजत घालते, म्हणजे आपला एरियल असतो ना पावडर, त्याच्यामध्ये मी हे भिजत घातलेले होते कपडे जायच्या आधी. तर आता हे धुवून घेतले, म्हणजे ते इथेच धुते, बाथरूममध्ये नाही धुवत किंवा आपल्या कपड्यांमध्ये मिक्स नाही करत. तर या पाण्याने दोनदा तीनदा असे चांगले चोळून घेतले साबणाच्या पाण्याने, आणि आता हे साधे आपल्या पाण्याने पिळून घेते. आणि सकाळी आपण आमटी नाही केलेली, डाळ नाही केलेली, तर इथे मी मसूरची डाळ शिजायला ठेवले. इथे भात लावायचा आहे, धुवून ठेवले तांदूळ. असं आहे बोल. आणि मग हे कपडे देवाचे कसे आपण मिक्स नाही करत ना आपल्या कपड्यांमध्ये. आज मंदिर स्वच्छ झाले, देव स्वच्छ झाले, मग त्यांचे कपडे असं ह्या बेसिनमध्ये धुवून घेते मी छानपैकी. बसली, याच्यानंतर मंचुरियन खाल्ले आणि मग कामाला लागली. मला ना ड्रेसवर काम करायला ना जमत नाही बिलकुल, आणि लय टाईट टाईट वाटतं, त्यामुळे मी असं वाटतं की कधी मी ड्रेसवर ड्रेस काढते आणि मॅक्सी घालते. आणि मॅक्सीवर मला ना कितीही कामं द्या तुम्ही तेवढे मी करेन, पण बाहेर जाताना कसं ड्रेसच हवं, घरात चालते मला मॅक्सीच आवडते. तर चला आता गेलेली होती दादरला विठ्ठलाची मूर्ती आणायला, आणि मी मूर्ती फायनली घेऊन आली. आणि मी आणि मेन गोष्ट ना, म्युन्सिपाल्टीवाले लय त्रास देत होते, फेरीवाले नुसते इथे तिथे फिरत होते, म्हणजे प-, ति-, तिथे जात होते तिथे येतच होते. आणि मी जाते ना दादरला तेव्हाच म्युन्सिपाल्टीवाले येतात असं वाटतं मला. आणि ही पन्नास रुपये, अ, घेऊन आली, म्हणजे गुलाबाची जोडी. आणि इथे मी आणलंय, अ, तुळस आणि दुर्वा तीस रुपयाचा. आणि हे, अ, मोगरे घेऊन आले पन्नासला पाच, माझी वलकीचीच आहे ती, अ, त्याच्याकडनं मी कचरे घेते आणि फुलं घेते. आणि चाफा वीस रुपयाचे पाच आणले, जास्वंदीचे दोन फुलं आणले. मोगरा का आणले? कारण, अ, मोगरा माझ्या देवींना मला <laughs> आवडतं घा त्यांना हे करायला, म्हणून मोगरा मला घालायला आवडतो म्हणून मी आणते.
तर हे झालं. परत नैवेद्य घेऊन आली, नैवेद्य संपलेले, अगरबत्ती आणि भीमसिंग कापूर हे तर मला लागतंच दर वारानुसार. बारदाने घेऊन आले शंभरचे चार. बारदानं नाही आहे माझ्याकडे. मी काय करते, आमचे टी शर्ट जुने झाले ना बॉड्या, त्याचं मी बारदान करून टाकलं आणि मग मला पुसायला ना जमत नाही, तेच कसं जाडसर असतं, याच्याने कसं बरं पडतं, पटापट पुसता येते लादी. आणि ह्याच्यात मी आणली आहे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती. त्यातना गुंडाळून घेऊन गेलेली होती मूर्ती आणि कपड्यातनाच गुंडाळून आणली मी. तर आता उद्या मला त्यांना अभिषेक करायचा आहे आणि उद्या आषाढी एकादशी आहे, तर मी बोलली चला, मला माझ्याकडे मूर्ती माझी खंडित झालेली होती आणि मी आणणारच होती, पण आज वार मला मूर्त भेटला आणायला आणि उद्या मी मंदिरात ठेवेन. तर मी मूर्ती तुम्हाला दाखवते. मी हे बघा अशी मूर्ती घेतली. कशी वाटते मूर्ती? आता नेत्राला दाखव. आधी मूर्ती होती ना, तर हे असं पाठीमागे काही सुद्धा नव्हतं, त्यामुळे मी त्यांना विचारलं हे काय आहे करून, तर ते म्हणाले काही नाही, ह्याच्याने जर नाही लागत म्हणून हे असं असतं करून चिन्ह. एक अशी विठ्ठल आणि रुक्मिणीची मूर्ती होती, एवढी भारी वाटत होती. मी शूट पण केले आणि मी दाखवलं पण आहे तुम्हाला, पण त्या मूर्तीची किंमत पाच हजार रुपये होती आणि ही मूर्ती मला पाचशे वीस रुपयाला पडली. आणि ती मूर्ती खूप भारी वाटत होती ना, ती पाच हजाराला होती. त्याच्यामध्ये मला छोटी मूर्ती पाहिजे होती, एवढी एवढी, तर मी घेतली असती, पण त्यांच्याकडे छोटी मूर्ती नव्हती. ठीक आहे. आणि माझी जुनी मूर्ती आहे ती मी देऊन टाकली. मी त्यांना माझी ही आधी मूर्ती पसंत केली आणि त्याच्यानंतर मी त्यांना बोलली माझ्याकडे जुनी मूर्ती आहे ती खंडित झालेली आहे, तुम्ही घेणार का? तर ते बोलले ठीक आहे आम्ही घेऊ करते. आणि ते वजनानुसार माझी आधीची मूर्ती होती ना त्याचे पन्नास रुपये आले आणि मग ते आम्ही ॲड करून आम्ही ही मूर्ती घेतली. ठीक आहे. विठ्ठलाचे आणि रुक्मिणीचे कपडे घेऊन आले. ते हे विठ्ठलाचे कपडे आणि हे रुक्मिणीचे कपडे, म्हणजे ही साडी आहे आणि हे धोतर असतो ना देवाचं ते आहे. तर मी उद्या दे देवाला आणि देवीला तयार करेन, तर तुम्ही बघा. हे मला ऐंशी रुपयाला दोन पॅकेट पडले. तर चला आजचा दिवस माझा आता इथेच संपतोय, कारण का अजून मला आता तिखट आमटी फोडणीला घालायची, कारण मी मसूरची डाळ शिजायला ठेवली आहे, ती झाली आहे शिजून, आता फोडणीला देते आणि मग आम्ही जेवून घेतोय. पावणे अकरा वाजले. आता पुढे व्हिडिओ मी चालू ठेवला ना तर माझा व्हिडिओ लय मोठा होईल. सकाळी लवकर उठून मला मंदिरात जायचं आहे, मग येऊन मला पूजा करायचं आहे. बघूया जमलं तर आधी पूजा करेन, नाही तर मंदिरात. तर इथेच मी माझा ब्लॉग एंड करते. आणि तुम्हाला प्लीज माझे ब्लॉग आवडत असेल तर मनापासून तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा माझं कुठे चुकते काय. चला मग बाय बाय.